अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम आयोजित झाले होते. अशावेळी कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी Kolhapur पोलीस दलानं चोख नियोजन केलं होतं. सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करून आज संपूर्ण जिल्ह्यात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
एकीकडे संपूर्ण जिल्ह्यात आज अनेक धार्मिक सांस्कृतिक उपक्रम पार पडले, तर त्याचवेळी पुन्हा एकदा खाकी वर्दीतील पोलीस सामाजिक शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी रस्त्यावर तैनात होते. संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक पोलीस ठाण्याच्या पातळीवर बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलं होतं. रविवारी सायंकाळी Kolhapur पोलिसांकडून शहरातील मुख्य रस्त्यांवर संचलन करण्यात आलं होतं. आज स्वतः पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निकेश खाटमोडे पाटील, शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, करवीरचे उपअधीक्षक संकेत गोसावी यांच्यासह पाच पोलीस उपाधीक्षक, पंचवीस पोलीस निरीक्षक आणि एक हजारापेक्षा अधिक पोलीस कर्मचारी आणि गृहरक्षक दलाचे जवान बंदोबस्तावर होते. विशेषतः जिल्ह्यातील विविध प्रार्थना स्थळांवर कडेकोट बंदोबस्त होता. तसंच संवेदनशील गावांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केलं होतं. त्यामुळंच कसलंही गालबोट न लागता दिवसभरातील सर्व उपक्रम शांततेत आणि सौहार्दानं पार पडले.